पोस्टाने तलवारी मागवण्याची जालन्यात बनली फॅशन. प्रत्येक वेळी आरोपीवर कारवाई करूनही पोस्टाने तलवारी मागवण्याचे प्रकार थांबेना. गुन्हेगारीकडे वळलेल्या तरुणांमध्ये पोलिसांचा धाक नसल्याचे यावरून दिसून येत आहे. पोस्टाने मागवलेल्या तलवारीसह स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने एकास घेतले ताब्यात. मागील काही महिन्यांपासून जालना शहरामध्ये पोस्टाने तलवारी आणि खंजीर मागवण्याचे प्रकार खूप प्रमाणात वाढले असल्याचे दिसून येत आहे. त्या अनुषंगाने पोलीस प्रशासन सुद्धा या प्रकरणाकडे आपली करडी नजर ठेवून आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज दिनांक 28 रोजी शनिवारी सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास जालना शहरातील ढवळेश्वर येथे पोस्टाने मागवलेल्या तलवारी घेऊन जात असताना एका संशयित युवकास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचून रंगेहात पकडले. कृष्णा शांतीलाल राजपूत, वय वर्ष 26, राहणार निधोना, तालुका जालना असे या संशयित आरोपीचे नाव असून त्याच्या ताब्यातून पोलिसांनी दोन तलवारी हस्तगत केल्या आहे. आरोपी विरोधात चंदनझिरा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्यात येणार असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी दिली आहे.
स्थानिक गुन्हे शाखा जालना येथे गोपनीय बातमी मिळाली की पोस्टाच्या पार्सलद्वारे दोन तलवारी येत आहे. सदरील बातमी मिळाल्यानंतर माननीय SP sir Shri Bansal sir, अपर पोलीस अधीक्षक श्री नौपाने सर, सिटी SDPO Shri Anant Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली LCBचे एक पथक तयार केलं व बातमीची खात्री करण्यासाठी सापळा रचला असता आरोपी कृष्णा शांतीलाल राजपूत, वय 26 वर्ष, राहणार निधोना, तालुका जिल्हा जालना, हा युवक पार्सल आलेल्या दोन तलवारी सोबत घेऊन जात असताना त्याला ढवळेश्वर येथे सापळा रचून LCBच्या पथकाने पकडलेलं आहे. सदरील कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक श्री बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक श्री नौपाने सर व सिटी SDPO Shri Anant Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे. सदरील प्रकरणात पुढे पोलीस ठाणे चंदनझिरा येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया करीत आहोत.
आरोपीला ताब्यात घेतलेला आहे?
हो, आरोपीला ताब्यात घेतलेला आहे मुद्देमालासह.